हा काही दिवसांपासून पाहायला मिळत आहे. खरं तर आजपर्यंत आम्ही कुठल्याही आत्तापर्यंत ज्यांना ज्यांना लाभ दिलेला आहे त्यांच्यापैकी कुठल्याही लाडक्या बहिणीचे पैसे किंवा लाभ हा परत घेण्यात आलेला नाही आहे, हे मला आपल्या माध्यमातून निश्चितपणाने स्पष्ट करायचं आहे. आमच्याकडे वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये स्थानिक प्रशासनाकडे ॲप्लिकेशन्स येत आहेत, म्हणजे काही निवेदनं येत आहेत की ज्या स्वतःहून स्वइच्छेने व्हॉलेंटरीली ज्या पात्र होत नाही आहेत योजनेमध्ये, त्यांचे त्यांचे त्या ठिकाणी खालच्या स्तरावर निवेदनं येत आहेत की आम्ही साधारणपणे ह्या योजनेमध्ये पात्र नाही आहोत, तर आम्हाला आमचा लाभ हा बंद करायचा आहे किंवा आम्ही ह्या योजनेसाठी आता पात्र होत नाही आहोत. तर त्या संदर्भातले जे ॲप्लिकेशन्स आहेत ते आम्हाला स्थानिक प्रशासनाच्या माध्यमातून, काही विभागाची जी आम्ही हेल्पलाईन केलेली आहे, काही डायरेक्ट विभागाकडे असेल, तर अशा पद्धतीचे येत आहेत. पण हा साधारणपणे रफली जो आकडा आहे हा काही तीन साडेतीन चार हजारमध्ये असेल आणि तो रोज पाच दहा पाच दहा अशा पद्धतीचे अर्ज आहेत. काही याच्यामधले डोमेसाईलचे आहेत, म्हणजे आत्ता लग्न होऊन ज्या इतर राज्यांमध्ये ज्या वास्तव्यास गेलेल्या आहेत, ऑगस्ट किंवा ज्या महिन्यामध्ये आम्ही लाभाची सुरुवात केली त्यावेळेला त्या अविवाहित होत्या आणि त्या राज्यामध्ये या ठिकाणी रहिवासी होत्या, त्या पद्धतीनं त्या लाभ घेत होत्या. काहींची इन्कम जे आहे अडीच लाखापेक्षाचं उत्पन्न कदाचित त्यांचं जास्ती असेल किंवा आत्ता वाढलेलं असेल, काहींनी आत्ता कदाचित चार चाकी वाहनं घेतलेली असतील, त्यावेळेला कदाचित दुचाकी वाहनच असतील, सरकारी नोकरी काहींना लागलेली आहे. तर अशा पद्धतीनं वेगवेगळ्या कारणास्तर कारणांनी त्यांनी खाली वेगवेगळ्या जे काही विंडोज आहेत त्याच्यामध्ये त्यांनी ॲप्लिकेशन केलेले आहेत. पण त्याच्यातूनही किंवा इतर जी काही आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करत आहोत, कुठल्याही लाडक्या बहिणीचा लाभ हा आत्तापर्यंत शासनाने किंवा विभागाने परत घेतलेला नाही आहे. स्वइच्छेने व्हॉलेंटरीली ज्या माझ्या लाडक्या बहिणी योजनेमध्ये पात्र नाही आहेत त्या स्वतःहून त्या ठिकाणी म्हणतात की आमचा लाभ जो आहे तो आपण त्या ठिकाणी परत घ्यावा किंवा आम्ही आप आता या योजनेसाठी आम्ही पात्र नाही आहोत, अशा पद्धतीचे जे ॲप्लिकेशन्स येत आहेत त्या संदर्भातली जी भूमिका आहे ती आम्ही वेळोवेळी स्पष्ट केलेली आहे. ज्या माझ्या लाडक्या बहिणींना लाभ गेलेला आहे आत्तापर्यंत, म्हणजे किती चार हफ्ते असतील, पाच हफ्ते असतील, काहींना सहा हफ्ते गेले असतील, कारण जुलै ऑगस्टचा आम्ही एकत्रितपणाने दिलेला होता, त्याच्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबर महिन्याचा नऊ ऑक्टोबरला दिलेला होता, डिसेंबर महिन्याचा आम्ही पंचवीस ते तीस डिसेंबर दिलं होतं. आत्ता आम्ही जानेवारी महिन्याचा जो आहे आता उद्या परवामध्ये त्याची सुरुवात होईल आणि सव्वीस जानेवारीच्या आत त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. त्याच्यामुळे कुठेही आम्ही आत्तापर्यंत कुठलाही लाभ हा रिफंड किंवा परत कुठल्याही अकाउंटमधनं घेतलेला नाही आहे, याची आपल्या माध्यमातून मला निश्चितपणाने राज्यातील सर्व माता भगिनींना, लाडक्या बहिणीच्या लाभार्थ्यांना मला त्या ठिकाणी सांगायचं आहे. आणि या संदर्भामध्ये कुठलाही अशा पद्धतीचा निर्णय विभाग किंवा सरकारने घेतलेला नाही आहे. त्यामुळे जे काही या संदर्भातला संभ्रम तयार करण्यात येतोय त्यामध्ये अजिबातही माझ्या कुठल्याही लाडकी बहीणच्या लाभार्थ्यांनी त्या संभ्रमाला बळी पडू नये. आम्ही कोणाचाही लाभ आत्तापर्यंत परत घेतलेला नाही आहे. त्या संदर्भातला कुठलाही निर्णय हा विभाग किंवा शासन स्तरावर झालेला नाही आहे.
तर आत्ताच तुम्ही पाहिलेलं आहे की आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती आदिती तटकरे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेबद्दल अतिशय महत्त्वाची माहिती दिलेली आहे. तर आपण आता मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेबद्दल त्यांनी स्पष्टपणे काय काय सांगितलं आहे आणि कोणत्या बाबी समोर आलेल्या आहेत ते आपण इथे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ अर्ध्यात सोडू नका. व्हिडिओमध्ये तुम्ही ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला कोणत्या त्रुटी वाटतील किंवा तुम्हाला जे जे प्रश्न तुमच्या मनामध्ये तयार होतील ते तुम्ही मला लगेच कमेंट बॉक्समध्ये पाठवायचे आहेत. मी त्याची प्रत्येकाला देखील प्रत्येकाला उत्तरं देण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. पहा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राज्यात सर्वांची लाडकी योजना, तर ही आजची हेडलाईन आहे. तर पहा, आपल्याला दरमहा दीड हजार दीड हजार रुपयाऐवजी दोन हजार शंभर म्हणजेच एकवीसशे रुपये मिळणार असल्याचं देखील मागं आश्वासन दिलेलं होतं. तर ते एकवीसशे रुपये आपल्याला कधीपर्यंत मिळतील आणि कोणत्या महिन्यापासून एकवीसशे रुपये आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा होतील हा देखील प्रश्न आपल्या सर्व लाडक्या बहिणींना पडलेला आहे. तर त्याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर पहा, आपल्याला दरमहा दीड हजाराऐवजी दोन हजार शंभर म्हणजेच एकवीसशे रुपये मिळावेत असं आव्हान देखील केलेलं होतं. तर हे एकवीसशे रुपये कोणत्या महिन्यापासून मिळणार आहेत ते आपण पुढे पाहणार आहोत, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर पहा, अपात्र महिलांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचा फायदा घेतल्याचं समोर आलं आहे. पहा, या अशा कोणत्या या अशा गोष्टीमुळे आपली जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे ती अडचणीत आल्याचं दिसत आहे आणि एकवीसशे रुपये जो हप्ता आहे आणि जी फेर तपासणी होणार आहे किंवा जे अर्जाची पडताळणी होणार आहे ते हे अपात्र महिलांनी जे अर्ज केलेले आहेत त्या महिलांमुळे देखील ह्या योजनेला असा धक्का लागणार आहे अशी शक्यता आहे. तर पहा की अपात्र महिलांनी या योजनेचा फायदा घेतल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे राज्य सरकार लाडक्या बहिणींना दिलेली रक्कम परत घेणार का असा प्रश्न देखील सर्वांच्या मनात पडलेला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेलं आहे. तर पाहूया, आपण पुढे पाहूया की त्यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. तर पहा, आदिती तटकरे काय म्हणाले आहेत की अनेक अपात्र महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. तर या योजनेचं मूल्यमापन करणं यात काही नवीन नाही. म्हणजेच ते सांगत आहेत की आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण ही जी योजना आहे ह्या योजनेचं जे मूल्यमापन करणार आहोत म्हणजेच अर्जाची जी पडताळणी होणार आहे, फेरतपासणी होणार आहे, हे काही नवीन नाही. आपण ज्या ज्या योजना काढतो तर त्या प्रत्येक योजनाचं देखील असंच असतं. त्या योजनेबद् योजनाबद्दल ज्या ज्या महिलांनी अर्ज केलेला आहे किंवा पुरुषांनी अर्ज केलेला असतो तर त्या आपण प्रत्येक योजनामध्ये आलेल्या प्रत्येक फॉर्मची प्रत्येक एका एका उमेदवाराची आपण तिथे फेरतपासणी करत असतो. तर ह्या योजनेतही तसंच होणार आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या ज्या पात्र महिला आहेत त्या महिलांचं देखील फेरतपासणी होणार आहे. परंतु कोणत्या महिलांची फेरतपासणी होणार आहे हे या आदिती तटकरे यांनी पुढे सविस्तर सांगितलेलं आहे. तर पहा, ते काय म्हणाले आहेत की इतर योजनेतही दरवर्षी मूल्यमापन केलं जातं, अपात्र महिलांचे पैसे परत परत घेतले जाणार नाहीत. अतिशय महत्त्वाची माहिती त्यांनी सांगितली आहे की ज्या महिला अपात्र आहेत लाडकी बहीण योजनेसाठी तर त्या महिलांचे पैसे इथे परत घेतले जाणार नाहीत. म्हणजेच आपल्या कोणत्याच लाडक्या बहिणींना किंवा इतर महिलांना देखील घाबरवायची गरज नाही. ज्या अपात्र महिला आहेत त्यांचे देखील पैसे इथं काही परत घेतले जाणार नाहीत. तर त्या कोणत्या कारणामुळे अपात्र आहेत ते ते आपण इथे समजून घेऊया. तर पहा, शासनानं कुठलाही लाभ परत घेतला नाही असं आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. म्हणजेच आपलं जे शासन आहे, आपलं जे सरकार आहे ते आपल्याला वेगवेगळ्या योजनाच्या माध्यमातून वेगवेगळी रक्कम देत असतं. तर ज्यावेळेस ती योजना त्यांच्या फॉर्ममध्ये काही त्रुटी आढळतात किंवा कोणत्या गोष्टीमुळे जे अपात्र होतात तर त्यांच्याकडून आपण जो दिलेला लाभ आहे, आपल्या सरकारने जो आपल्याला दिलेला लाभ आहे तो सरकार आतापर्यंत कधीच परत घेत नाही आणि तो आज आजपर्यंत घेतलेलाही नाही असं आदिती तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. तर कोणतीही योजना घ्या, त्या योजनांची दरवर्षी फेरतपासणी केली जाते. पहा, तटकरे हे स्पष्टपणे सांगत आहेत की प्रत्येक योजना जी असते, जी महाराष्ट्र शासन दरवर्षी आपल्यासाठी आपल्या सेवेसाठी ज्या ज्या योजना देतं, ज्या ज्या योजना काढतं आणि आपण त्या योजनेसाठी पात्र ठरतो किंवा अपात्र देखील त्या योजनेमध्ये अर्ज करतात, परंतु ज्या ज्या योजनामध्ये ज्या ज्या योजना निघतात त्या प्रत्येक योजनांची फेरतपासणी नक्कीच केली जाते. ही लाडकी बहीण योजना अशी काही नवीन नाही की ज्याची फेरतपासणी होणार आहे आणि अर्जामध्ये त्रुटी निघणार आहेत. तर हे हे देखील सर्व योजनासारखीच योजना आहे. परंतु आपले मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सांगितलं आहे की विरोधकांच्या विरोधामुळे ही योजना वेगळं वळण घेत आहे. वेगवेगळ्या अफवा या लाडक्या बहीण योजनेबद्दल पसरत आहेत, त्याच्यामुळे आपण ही ह्या योजनेबद्दल असं काही मोठं पाऊल उचलणार नाहीत किंवा या योजनेमध्ये काही बदल करणार नाहीत की ज्यामुळे भरपूर महिला अपात्र होतील असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. कोणतीही योजना घ्या, ज्या त्या योजनांची दरवर्षी फेरतपासणी केली जाते. जसं की संजय गांधी निराधार योजना असेल, गॅस सबसिडी असेल, नमो शेतकरी योजना असेल, या योजनामध्ये देखील या सर्व योजनांची वर्षभरातून एकदा तरी फेरतपासणी केली जातेच.
तर ही काही नवीन किंवा जगावेगळी प्रक्रिया नाही. आदिती तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की ह्यावड्या ह्या ज्या पण योजना आहेत, संजय गांधी निराधार निराधार योजना, गॅस सबसिडीची योजना, नमो शेतकरी योजना, तर ह्या योजनाची देखील वर्षभरातून एकदा तरी फेरतपासणी केली जाते. मग मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही देखील ह्या योजनासारखीच एक योजना आहे. ह्या ह्या योजनेची पण फेरतपासणी केली जाणार, ह्यात काय नवीन अशी गोष्ट नाही. तर लाडकी बहीण योजनेचं हे पहिलंच वर्ष असल्याने याबाबत असा संभ्रम तयार करण्यात येतोय. तर ही लाडकी बहीण योजनेचं हे पहिलं वर्ष आहे. भरपूर महिलांनी, कोट्यावधी महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला देखील आहे. त्या सर्व लाडक्या बहिणींना माहीत झालेलं आहे की पैसे येत आहेत. प्रत्येक महिन्यांचे पैसे आपल्याला शासनाने आत्तापर्यंत दिलेले आहेत. आपला जानेवारी महिन्याचा महिन्याचा जो सातवा हप्ता आहे तो देखील काही महिलांना जमा झालेला आहे आणि काही महिलांच्या खात्यावर टप्प्याटप्प्याने जमा देखील होत आहे. सव्वीस जानेवारीपर्यंत सर्व महिलांच्या खात्यावर ह्या सातवा हप्ता सातवा हप्ता देखील येऊन जाणार आहे. कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की कोणत्या कोणत्या महिलांचा, आपल्या लाडक्या बहिणींचा सातवा हप्ता हा जानेवारीचा जो आहे तो आलेला आहे, ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर पहा, आतापर्यंत विविध विभागातील थेट लाभांच्या योजनेचं फेरतपासणी करणं ही नियमित प्रक्रिया आहे, त्यात काही वेगळं आहे असं नाही, असं देखील आदिती तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे.